गडचिरोली जिल्ह्यातील सावली तालुक्यात रानटी हत्तींचा मोठा कळप काल सोमवारी रात्रीच्या सुमारास गडचिरोली जिल्ह्यातील वायू मंदन कंपनीच्या जवळून सामदा वाघोली बुटी नदी पात्राद्वारे नदीच्या पाण्यातून पोहत सावली तालुक्यातील सामदा बुज नदीपात्राला लागून असलेल्या शेतशिवारापासून शेतात प्रवेश करीत हत्तीच्या कळपाने रुमाजी कोहळे यांच्या शेतीचे मोठे नुकसान केले आहे. तर हरिदास भांडेकर, मुकुंदा भांडेकर, सुधीर देशमुख, प्रदीप गाद्देवार, प्रभाकर बुर्ले, मारुती भांडेकर, रवी बुरसे अशा अनेक शेतकऱ्यांच्या शेतातून सुद्धा हत्तीचे कळप गेल्यामुळे या शेतकऱ्यांचे सुद्धा नुकसान झाले आहे. गडचिरोली जिल्ह्यात काही दिवसांपासून धुमाकूळ घातलेल्या हत्तीच्या कळपाने सावली तालुक्यामध्ये प्रवेश केल्यामुळे येथील वनविभागाची चांगलीच तारांबळ उडली आहे. सावली तालुक्यात वाघांची मोठी दहशत असताना अचानक तालुक्यात रानटी हत्तीच्या कळपाने हैदोस घातलेला असून हत्तीच्या कळपामुळे अनेक जीवितहानी व पिकांचे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सामदा बुज येथील शेतातून हत्ती जंगलाकडे प्रस्थान केल्याने नेमके हत्ती कुठे व कोणत्या मार्गावर आहे याचा शोध वनविभाग करीत आहे. रानटी हत्तीच्या हैदोसामुळे कुणाचे नुकसान होऊ नये व जीवित आणि हानी होऊ नये याची नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे वनविभागाने आवाहन केले आहे.
दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीसच्या सुमारास रात्री बारा ते एकच्या दरम्यान पूर्ण दहा ते वीस हत्तीचा कळप माझ्या शेतामध्ये येऊन पूर्ण नुकसान केलं आहे. यामध्ये जवळपास माझा अडीच ते तीन लाख रुपयाची नुकसान झालेली आहे. माझी पूर्ण सव्वा तीन एकर शेती या हत्तीच्या नुकसानीमध्ये पूर्ण अस्ताव्यस्त होऊन सगळा धान माझा कामी लागण्याच्या संभावनेत नाही आहे. तरी शासनानं मला पंचनामा करून तात्काळ कारवाई करून मला नुकसान भरपाई देण्यात यावी अशी माझी मागणी आहे. जर मला नुकसान भरपाई नाही मिळाली तर माझ्या मुलांचा किंवा माझा उदरनिर्वाह करण्यासाठी माझ्याकडे दुसरी शेती उपलब्ध नाही आहे. तरी माझ्या कुटुंबाचा विचार करून तात्काळ पंचनामा करून मला नुकसान भरपाई देण्यात यावी व हत्तीचा बंदोबस्त वन विभागानं करण्यात यावा ही अशी माझी सामदावासी यांच्या वतीने व माझ्या स्वतःच्या वतीने मागणी करीत आहोत.